नमस्कार, न्यूज मराठवाडामध्ये आपलं स्वागत आहे. आज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून devendra fadanvis यांनी आज शपथ घेतलेली आहे आत्ताच, आणि उपमुख्यमंत्री म्हणून कर्तबगार मावळते मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री, तर राष्ट्रवादीचे धाडसी उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवार, अशा तिघांचा शपथविधी पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, वेगवेगळ्या राज्यातले मुख्यमंत्री, अतिमहत्त्वाचे व्यक्ती, उद्योगपती, प्रसिद्ध कलावंत, खेळाडू, व्यापारी अशा समाजातल्या सर्व जाती धर्माचे सर्व लोक या शपथविधीला मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शपथविधीच्या निमित्तानं धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील उत्साहाचं वातावरण आहे. या <clears throat> भाजपचे जिल्हाध्यक्ष, त्याचबरोबर माजी जिल्हाध्यक्ष, सर्व प-, पदाधिकारी सगळ्यांनी जल्लोष तर केलेलाच आहे. गावोगाव भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या लोकांनी या ठिकाणी आनंद उत्सव साजरा केलेला आहे, करत आहेत. आम्ही तुळजापूरचे आहोत. तुळजापूर हे आई तुळजाभवानी देवीचं एक प्रमुख तीर्थक्षेत्र आहे. या ठिकाणी आमदार राणा जगजितसिंह पाटील दुसऱ्यांदा निवडून आलेले आहेत. आम्ही तुळजापूरमध्ये एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालापासून संस्कार भारती या कलावंताच्या संघटनेचं काम करतो. या अठ्ठ्याण्णवपासून आजपर्यंत दोन हजार चोवीस एवढ्या प्रदीर्घ काळ संस्कार भारतीनं तुळजापूर तालुक्यामध्ये आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये काम केलेलं आहे. सध्या श्यामसुंदर बनसाळी हे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, पद्माकर मोकाशे हे जिल्ह्याचे उपाध्यक्ष आहेत, अण्णा महामुनी, प्रसाद महामुनी, स-, संदीप रोकडे, अविनाश भाऊ धट, सं-, संतोष डोईफोडे, त्याचबरोबर लक्ष्मीकांत सुलाखे, गीताबाबी व्यास, क-, माधुरी कनगरकर अशी मोठी मंडळी या सगळ्या चळवळीमध्ये कामात आहेत. परंतु आज या शपथविधीच्या निमित्तानं आणि नव्या सरकारच्या निमित्तानं आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्याकडे आम्ही संस्कार भारतीचे कलावंत सगळे मागणी करतो की आम्हाला लवकरात लवकर सांस्कृतिक सभागृह मिळालं पाहिजे. या शहरामध्ये चांगलं नाट्यगृह आणि छोट्या आकाराचं सांस्कृतिक सभागृह असे दोन सभागृह तुळजापूर शहरामध्ये व्हावेत. त्याचबरोबर तिसरं हे सभागृह हे तुळजाभवानी मंदिर संस्थांचं असावं, अशा प्रकारचा आमचा विचार आहे. या स-, शहरामध्ये पंचरंग प्रतिष्ठान असेल, वेगवेगळ्या युवा स्पंदन असेल, वेग अनेक संस्था सांस्कृतिक कार्यक्रम करतात, परंतु आज आमची सगळ्यांची मोठी अडचण आहे की आम्हाला कोणताही कार्यक्रम करायचं म्हटलं तर मंगल कार्यालय घेतल्याशिवाय कार्यक्रम करता येत नाही आणि त्या सगळ्या मंगल कार्यालयाचं नियोजनमध्ये या सामाजिक संस्था आणि सांस्कृतिक संघटनेचं कामकाज होऊ शकत नाही. त्याच्यामुळं या सगळ्या कलावंताच्या वतीनं आम्ही नवीन नवनिर्वाचित आमदारांकडे मागणी करतो की आम्हाला लवकरात लवकर या ठिकाणी सांस्कृतिक सभागृह द्यावं. या निमित्तानं अविनाश धट हे देखील या सभागृहाच्या मागणीच्या निमित्तानं आपले मत व्यक्त करत आहेत. अविनाश धट.
तुळजापुरात पूर्वी <clears throat> Uddhavrao Patil सभागृह होतं सांस्कृतिक कार्यक्रमासाठी. आज रोजी कुठेच सभागृह नाही. तुळजापूर गणपती उत्सवामध्ये नाट्य मेळे पूर्वी होत होते. आज संस्कार भारती पण सांस्कृतिक कार्यक्रम करतो, नाट्यमंडळ पण आहे, परंतु एकही ठिकाण असं नाही की बाबा कार्यक्रम करण्यासाठी. आणि मंगल कार्यालयाचं जे काय हे असतं ते सांस्कृतिक सभागृहाचं भाडंसुद्धा पड परवडत नाही आज रोजी. तरी लवकरात लवकर नाट नाट्यगृह किंवा सांस्कृतिक सभागृह तुळजापुरात व्हावं हीच आमची इच्छा.
त्याचबरोबर <clears throat> संस्कार भारतीचे ज्येष्ठ कार्यकर्ते आणि या शहरामधले विचारवंत संतोष डोईफोडे हे देखील या नाट्यगृहाबद्दल आपली प्रतिक्रिया देतात.
सर्वप्रथम नवीन मुख्यमंत्री देवेंद्रभाई फड फडणवीस, एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादा पवार यांचे सर्वांच्या अगोदर हार्दिक अभिनंदन करतो. हे एक निष्ठावान आणि एक अभ्यासपूर्वक असे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी कारकीर्द बजावली अडीच वर्ष. त्याचप्रमाणे तुळजापूर तालुक्याचे लाडके आमदार राणा रणजितसिंग पाटील हे सुद्धा दुसऱ्या दुसऱ्या वेळेसमध्ये मुख्य पंतप्रधान आमदार झाले आमदार झाले आणि तुळजापुरामध्ये शाकंभरी नवरात्र महोत्सव हा डॉक्टर प्रवीण गेडाम साहेब असताना इथं झालेला उत्सव आहे आणि महोत्सव झाला.
आमदार.
त्यावेळेस त्यानंतर तुळजापूरमध्ये एकही सांस्कृतिक कार्यक्रम झालेला नाही आणि व्हायला जागा नाही. त्यासाठी सांस्कृतिक सभागृह होणे आवश्यक आहे. त्यासाठी दादांनी तुळजापूरमध्ये जे आम्ही जे संस्कार भारती, विश्व हिंदू परिषद, आणि पुजारी मंडळ यांच्यातर्फे की दादांना एक अपेक्षा आहे की त्यांनी आपल्या तुळजापूरच्या सांस्कृतिक सभागृहाचा विचार करावा आणि आमचे गाराणे ऐकावे ही विनंती.
या शहराला खूप चांगली सांस्कृतिक परंपरा आहे, त्याच्यामुळं तीन वेगवेगळे वेग वेगवेगळे सांस्कृतिक सभागृह व्हावेत, जेणेकरून शाकंभरी नवरात्र महोत्सवामध्ये जे महाराष्ट्रातले देशातले नामवंत कलावंत देवीच्या दर्शनाला येतात त्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम त्या तुळजाभवानी मंदिर संस्थांच्या सभागृहामध्ये घेता येतील. आणि तुळजापूर शहरामध्ये स्वतंत्र नाट्यगृह जे की बी एस एन एल कार्यालयाच्या पाठीमागं प्राधिकरणामध्ये मंजूर झालेलं आहे ते तातडीनं करण्यात यावं. आणि जे उद्धवराव पाटील सांस्कृतिक सभागृहाची जागा आहे त्या ठिकाणी छोटं दोनशे लोकांचं अडीचशे लोकांचं छोटं सांस्कृतिक सभागृह करण्यात यावं, कारण सगळ्याच लोकांना नाट्यगृह वापरणं शक्य नाही. त्याच्यामुळं छोट्या कार्यक्रमासाठी यशव उद्धवराव पाटील सांस्कृतिक सभागृह आणि वाचनालयाच्या मध्ये एक सांस्कृतिक सभागृह व्हावं आणि नाट्यगृह वेगळं असावं आणि मंदिर संस्थांचं तिसरं सांस्कृतिक सभागृह असावं, जेणेकरून या सगळ्या सांस्कृतिक चळवळीला आणि प्रसिद्ध कलावंतांना देखील या ठिकाणी आपली कला सादर करता येईल. नमस्कार.
पदस्पर्शाने पावन झालेल्या या नगरीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून सांस्कृतिक महोत्सवाचा या ठिकाणी एक पायंडा आहे. परंतु गेल्या अनेक वर्ष हे सांस्कृतिक महोत्सव काही कारणास्तव तुळजापूरमध्ये बंद झालेले आहेत. तर या नवीन मंत्रिमंडळाच्या माध्यमातून व आमदार दादांच्या पुढाकाराने या तुळजापूर शहरामध्ये तीन सांस्कृतिक भवन जर होत असतील तर ती अतिशय आनंदाची गोष्ट आहे. पूर्वी प्राधिकरणातून नाट्यमन नाट्य सभागृह तर मंजूर झालेला आहेच, परंतु आता एक मंदिर संस्थांच्या वतीने एक की जे मंदिरचे कार्यक्रम त्या ठिकाणी होतील यासाठी एक व जे काही छोटेखानी सांस्कृतिक कार्यक्रम घ्यायचे आहेत, अनेक संस्था तुळजापुरामध्ये या सांस्कृतिक महोत्सव करतात, कार्यक्रम करतात, त्यांनाही हा थोडासा हातभार लागेल. व जुनं जे उद्धवराव पाटील सभागृह आहे त्या ठिकाणी जर काही आणखीन सांस्कृतिक भवन जर करणं शक्य झालं तर ते करावं, म्हणजे हे तुळजापूरसाठी चांगलं होईल.